शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची लागवडीसाठी ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मल्चिंग पेपर अंथरून घेणं चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवडीसाठी आपण मल्चिंग पेपर किती मायक्रॉनचा वापरला आहे, किती फुटी वापरला आहे, ठिबक आपण किती mmचे वापरले आहेत आणि तुम्हाला बेडवर दोन ठिबक आतरलेले आहेत, त्याचे कारण काय, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रामराम शेतकरी मित्रांनो, सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजवर सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मल्चिंग पेपर अंथरून घेत आहोत. तर मल्चिंग पेपर हा आपण 25 मायक्रॉनचा वापरलेला आहे. तर 25 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर आपण मिरची लागवडीसाठी वापरला आहे. आणि दुसरा मुद्दा, आपण 4 फुटी मल्चिंग पेपरचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपले बेड हे 5 फुटी आहेत, त्याच्यामुळं आपल्याला 4 फुटी मल्चिंग पेपरचाच वापर करायचा आहे. आणि त्याचे काय फायदे आहेत काय नाही, तुम्हाला मिरची लागवडीच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार आहे. कारण 4 फुटी मल्चिंग पेपरचे काय फायदे आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर सांगतोच. तर अशा पद्धतीनं आपले पहिले महत्त्वाचे दोन मुद्दे, मल्चिंग पेपर 25 मायक्रॉनचा वापरला आहे आणि दुसरा मुद्दा, मल्चिंग पेपर हा 4 फुटी वापरला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ठिबक हे 20 mmचं ठिबक वापरलेलं आहे. तर 20 mmचं ठिबक आपण वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण 20 mmचे दोन नळ्या आपण आपल्या बेडवर टाकलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं तुम्हाला दोन नळ्या दिसत असतील. हे बघा, बघा, प्रत्येक बेडवर आपण दोन नळ्या हातरला, प्रत्येक बेडवर. हे बघा, तर 20 mmचे दोन ठिबक हे आपण प्रत्येक बेडवर टाकलेले आहेत. तर त्याचं कारण काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवडीचं हे आता आमचं पाचवं वरीस आहे आणि जसं जसं करीत जाईल तसं तसं माणसाला अनुभव येत जाते. तर हे जे बेडवर दोन नळ्या टाकायचं कारण आहे, आता हिवाळ्या दिवस आहेत, आता सध्या रोप लहान राहते, त्याच्यामुळं आपल्याला पाणी कमी लागते. पण जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं पाणी आपल्याला जास्त लागणार आहे आणि दिवसांदिवस पुन्हा उन्हाळ्याचे दिवस वाढत जाणार आहेत. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, कडक ऊन राहतंय, त्याच्यामुळे जमिनीला जास्त पाणी लागते आणि एका ठिबक वाटं हे पाणी पूर्ण गेले. हे आमच्या अनुभवातलं आहे, आम्हाला कुणीच सांगाय नाही. आमच्या अनुभवानं हे आम्ही आता दोन नळ्या यावर्षी मिरचीला टाकत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला पाणी हे वापसा स्वरूपात द्यायचं आहे. दोन नळ्या जरी सोडलो असलो आपण तर कंडिशन बघूनच आपल्याला 10 मिनिट, 15 मिनिट, 20 मिनिट अशा ह्याच्यामध्येच पाणी आपल्याला सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भविष्यात आपल्याला पाणी हे मिरची पिकाला कमी पडता कामा नये यासाठी आपण दोन नळ्या टाकलेल्या आहेत. आणि लागवड आपल्याला झिगझॅग पद्धतीने करायची नाही, तर सरळ पद्धतीनं करायचे. तर उद्या आपण होलं पाडून घेणार आहोत. सरळ पद्धतीनंच होलं पाडायचे आहेत आपल्याला. त्याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर देत राहीन. आणि जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आपण शेतीचे कामं करीतच चाललो. कारण आपलं 3 एकर वांग आहे, हे रोज तोडावं लागाले, ती कामं सारीत सारीत हो का इकडं मिरचीचं काम चालू आहे. तर जसं जसं होईल तसं तसं आपण व्हिडिओ टाकत राहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.